नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा रायगड संदेश न्यूज चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जोर से बोलो, जोर से बोलो, अरे जोर से बोलो. अरे सीना तान के, अरे सीना तान के, अरे बोलो बोलो, अरे बोलो बोलो. अरे डरता है क्या? अरे डरता है क्या? अरे डरता है क्या? अरे जोर से बोल, अरे जोर से बोल. अरे सीना तान के, अरे सीना तान के. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान.
परभणी येथे झालेल्या हिंसाचारात पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशन हे अन्यायकारक असून त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विविध ठिकाणी त्याचे पडसाद उमटत आहेत. त्याचाच भाग म्हणून Republican Party of India Athawale गटाचे पनवेल महानगरपालिका क्षेत्र जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालय पनवेल येथे निषेध मोर्चा काढण्यात आला. पनवेलचे प्रांताधिकारी पवन चांडक यांना निवेदन देऊन आमची मागणी सरकारपर्यंत पोहोचवा अशी मागणी प्रभाकर कांबळे यांनी केली. यावेळी आरपीआय पक्षाचे मिलिंद कांबळे, दिनेश जाधव, मंगेश धिवार, मल्हारी घाट विसावे, अंकुश साळवे, राजू इंगळे, प्रशांत कांबळे, नितीन खंडागळे, पाखरे गुरुजी, चंद्रसेन कांबळे, शारदा शितोळे, सुशील इंगळे, पंचशील भद्रे, भीमाबाई खरात, भारती कांबळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना प्रभाकर कांबळे म्हणाले की,
परभणीमध्ये जो काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोरचा संविधानाचा हे होतं, त्याची तोडफोड केलेली आणि त्या निषेधार्थ तमाम बौद्ध बांधवांनी मोर्चाचं आयोजन केलेला. तिथे निषेध मोर्चाचा अतिशय क्रूरपणे पोलिसांनी तिथे भीमसैनिकांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली खूप मारहाण केलेली आहे आणि वारंवार <clears throat> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचीच वारंवार या देशामध्ये विटंबना होते आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज इथे जमलेलो आहोत. कसं आहे माहिती आहे का, या देशामध्ये फक्त सांगायला की संविधानावरती देश चालतो. जर देश संविधानावरती चालत असेल तर प्रत्येक वेळा काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायीच ठेका घेतलेला आहे का, की जेव्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली, संविधानाच्या विटंबना झाली, का आंबेडकर अनुयायीच फक्त रस्त्यावर उतरायचं का? बाकी लोकांना काय त्याचं संविधानाचं गांभीर्य नाहीये का? फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी, त्यांच्या नोकऱ्या सांभाळण्यासाठी त्यांना फक्त संविधानाची गरज असते का? म्हणजे फक्त संविधानाचा उपयोग कामापुरते मामा अशा पद्धतीने चालू आहे. जर संविधान ह्या देशाचा महत्त्वाचा ग्रंथ आहे, संविधानावरती देश चालतो, तर इथल्या तमाम OBC असेल, मराठा बांधव असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, माळी असेल, साळी असेल, हे समाज का रस्त्यावरती उचलत नाही? हे समाज फक्त त्या संविधानाचा बेनिफिट घेतात असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
पुढे आणून काय आमचा मोठा इशारा देणार?
बघा, पोलिसांनी त्या दिवशी उपोषणाला मी स्वतः बसलेलो, 3 दिवस उपोषणाला असताना पोलिसांनी मुख्य आरोपीला पकडलेला आहे. काल आम्ही पनवेल शहराचे सिनियर PI माननीय नितीन ठाकरे साहेबांना भेटलो, ACPंना भेटायला गेलेलो का जे दुसरे 2 आरोपी आहे त्यांना तुम्ही कधी अटक करणार. आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. इथले काही ढोंगी राजकारणी आहेत, त्यांनी आमच्यावर टीका केली की आम्ही पैसे घेऊन उपोषणाला बसलेलो आहे. ज्यांनी आयुष्यभर हे धंदे केले, आयुष्यभर ज्यांनी धंदे केले, लोकांकडनं पैसे घेतले, खाल्ले आणि म्हणे एकही ॲट्रॉसिटी झाली नाही. त्यांच्यासोबत आम्ही 17 वर्ष काम केलंय, त्यांच्या खांद्याला खांदा लावून. आता काही लोकांचा स्वभावच आहे, खोटं बोला पण रेटून बोला. आम्ही स्वतः ठरवून घेतलेलं आहे का चिखलात दगड मारून चिखल उडवून घ्यायचं नाही, म्हणून आम्ही त्या भाषेवरती जात नाही. त्यांच्याकडे आम्हाला बघायला पण आमचं बघायचं पण नाहीये. म्हणून एवढं मात्र सांगतो की ज्या मुलीसाठी आम्ही उपोषणाला बसलेलो त्या मुलीला न्याय देईपर्यंत ह्या पनवेल शहरातला आणि तालुक्यातला तमाम बौद्ध बांधव शांत बसणार नाही आणि आम्ही तो विषय शेवटपर्यंत नेटाने नेणार म्हणजे नेणार. आम्हाला <clears throat> कुणाच्या सल्ल्याची गरज नाही. ज्यांनी कुणी काय केलं ते ज्याचं त्याला माहिती आहे, समाजासाठी काय केलं. फक्त खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, तर आम्ही त्यातले नाही आहोत. माझे जे काय सहकारी आहेत, मग कामोठा शहर अध्यक्ष असतील, कांदा कॉलनीतले दिनेश जाधव असतील, कामोठ्यातले मंगेश दिवार असतील, खारघरचे आमचे मल्हारी साहेब असतील, अनेक अंकुश साळवे, नवीन पनवेल आणि तमाम महिला भगिनी आहेत. आम्ही कुठलाही राजकीय बाऊ न करता तमाम सबंध बौद्ध समाजाला सोबत घेऊन 80% समाजकारण, 20% राजकारण या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करणार आहोत, हे मात्र इथं ठामपणे सांगतो.